रियाताई welcome, स्वागत आहे रियाताई, लाईक डन. वैभव दादा welcome, स्वागत आहे वैभव दादा. मी आलो बिर्याणी खायला, लवकर ये. कधी येणार आहे वैभव दादा बिर्याणी खायला?
थोडं इकडे ते.
हा, मग सेटिंग जरा करते मी. वैभव दादा, रियाताई जय भीम. रवींद्र दादा welcome, स्वागत आहे रवींद्र दादा, like done, thank you Ravindra दादा.
हम्म.
रियाताई जय भीम. वैभव दादा जेवण झालं का? मला. रियाताई जय भीम. वैभव दादा, वैभव दादा, रियाताई जेवण झालं का?
आवाज येत नाही. आता येतो का वैभव दादा आवाज? रियाताई जय भीम. रवींद्र दादा, वैभव दादा, रियाताई कशी आहेस तू? रवींद्र दादा जय भीम. रियाताई. रावण दादा welcome, स्वागत आहे रावण दादा. जेवण झालं का रावण दादा? सर्वांना क्रांतिकारी जय भीम. जेवण झालं का रावण दादा? स्वागत आहे लाईव्ह मध्ये. रियाताई हो वैभव दादा, झालं माझं जेवण. तुमचं झालं का? रियाताई जेवण झालं का रवींद्र दादा? वैभव दादा, रावण भाऊ जय भीम. रावण दादा तीन number like done. Thank you Ravan दादा. कशी तब्येत, वाटलं का बरं तुला? रियाताई जय भीम. रवींद्र दादा गॉगल चांगला पुसून काढ, जास्त दिसणार नाही मग. ओके ओके रवींद्र दादा, मी काही एवढी आंधळी नाही, गॉगल लावत दिसतो, कारण तो गॉगल डोळ्यांचा नाही, डोक्याचा आहे, डोक्याचा. जेवण झालं का रवींद्र दादा तुझं? वैभव दादा रियाताई नाही. रावण दादा रियाताई जेवण झालं का? रियाताई जेवण झालं का रावण दादा? वैभव दादा रावण भावा जेवण झालं का? रवींद्र दादा बिर्याणी बनवली आहे की आज ताई? नाही दादा रवींद्र दादा बिर्याणी नाही बनवलं, फक्त चिकनची भाजी बनवली. जेवण झालं का तुमचं रवींद्र दादा? रियाताई <laughs> हसू नका रे, मला पण हसायचं, कमेंट वाचते मी, हसू नका. रियाताई हो रावण दादा झालं माझं जेवण, तुमचं झालं का जेवण? रावण दादा नीट कमेंट करा. रावण दादा वैभव दादा जेवण बाकी आहे. वैशाली ताई welcome, स्वागत आहे वैशाली ताई. नमस्कार ताई, झालं का जेवण? नाही वैशाली ताई जेवण बाकी आहे माझं, तुझं झालं का जेवण? काय भाजी बनवली वैशाली ताई? वैभव दादा रावण दादा थंड थंड घ्या म्हणजे डोकं शांत होईल. गौतम दादा welcome, स्वागत आहे गौतम दादा. सर्वप्रथम तुम्हाला क्रांतिकारी जय भीम. डीपी छान ठेवली गौतम दादा, कोणाची आहे, वहिनीची आहे का? रवींद्र दादा जेवण झालं. रवींद्र दादा जेवण झालं आहे. रिया ताई काय भाजी खाली रवींद्र दादा? मग बिर्याणी बनवली की नाही आज? रावण दादा वैशाली ताई जय भीम. रिया ताई जय भीम. गौतम दादा वैभव दादा वैशाली ताई जेवण झालं का? वैभव दादा वैशाली ताई जय भीम. वैशाली ताई अहो ताई आवाज बरोबर येत नाही तुमचा. आवाज येत नाही माझा? खरखर आवाज येतो का वैशाली ताई? आवाज खरखर येतोय का सांग. येतो का आता आवाज व्यवस्थित? रावणला कोण कोणाचं जेवण झालं आहे हात वर करा, पटापट हात वर करा. कोण कोणाचं जेवण झालं आणि मला सांगा आवाज येतोय का स्पष्ट? वैशाली ताई रावण दादा नमस्कार, जय भीम जय संविधान. वैभव दादा काही आवाज नाही येत. आता येतो का वैभव दादा आवाज?
आवाज येतो का सांगा मला स्पष्ट, नाही तर मग बंद करून डबल चालू करायला. वैशाली ताई जय भीम. वैभव दादा झालं माझं जेवण. रिया ताई वै आवाज येतो का मला सांगा, नाही तर बस मी बडबड करत राहील. रिया ताई, वैशाली ताई मला ब्लॉक केला आहे का तुम्ही? तुमची कमेंट दिसत नाही. गणेश दादा welcome, स्वागत आहे गणेश दादा. जय भीम ताई, झालं का जेवण? गणेश दादा जेवण नाही झालं, तुमचं झालं का जेवण गणेश दादा? स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. रावण दादा ताई आवाज बरोबर नाही येत आहे. आता बरोबर येतोय का आवाज बरोबर? वैभव दादा वैशाली ताई नाही. वैभव दादा वैशाली ताई काय खाल्ले आहे? गणेश दादा like done, thank you Ganesh दादा. किती नंबरला लाईक केलं गणेश दादा? सुधीर दादा welcome, स्वागत आहे सुधीर दादा. आदरणीय मीराताई तुम्हाला क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान, जय शिवराय. झालं का सुधीर दादा? वैभव दादा दाजी कुठे गेले आहे? दाजी असतील असतील आवाज वर बसलेले असतील, नाहीतर दगड दगड फेकून मार. एक मिनिट थांबा, मी ना बंद करते आणि डबल चालू करते. आवाजचा प्रॉब्लेम आहे ना, बंद करून डबल चालू करते. कोणी कुठं जाऊ नका, पाच मिनिटात.